नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज दिवाळी पाडवा, सर्वांनाच दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. दोन हजार पाच साली इंदापूर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतला हा व्हिडिओ आहे आणि पहिल्यांदाच या पैलवानचे व्हिडिओ म्हणजे पैलवान धनंजय गोडसे सोलापूर जिल्हा विरुद्ध पैलवान ज्ञानेश्वर मागडे पुणे जिल्हा ह्यांची मॅट विभागातील ओपन गटातील कुस्ती प्रथमच पहिलीच कुस्ती आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर खूप चांगली कुस्ती झालेली आहे या दोघांची. फक्त कोणत्या तालमीत हे दोन्ही पैलवान सरावाला होते हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्यानंतर ना माती आखाड्यावरती एक कुस्ती झालेली आहे, पैलवान सचिन खोत कोल्हापूर जिल्हा विरुद्ध विठ्ठल नरुटे पुणे जिल्हा, इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे. फार चांगली कुस्ती झालेली आहे ही सुद्धा. आणि या दोन्ही कुस्त्यांचा निकाल आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार. बरोबर अनेकांचे कमेंट्स, अनेकांचे फोन की जुन्या कुस्त्या अजून पाहायच्या आहेत. मी नक्की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगेन, जास्तीत जास्त तुम्हाला जुन्या कुस्त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि अजून करणार आहे. तुमच्या सगळ्यांची एक इच्छा होती की पैलवान आबा सूळ विरुद्ध नितीन खुर्द ही कुस्ती तुम्हाला सगळ्यांना पाहिजे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील बारामतीतील ही कुस्ती फार गाजलेली आहे दोन हजार सहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती, आणि ही कुस्ती लवकरात लवकर दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्याचबरोबर खासबाग मैदानचाही उल्लेख मी अनेक व्हिडिओमध्ये केलेला आहे. मी मागच्या काही व्हिडिओ दिवसांपूर्वी शब्द दिला होता की दिवाळीला तुम्हा सगळ्यांना पैलवान विकास तात्या जाधव विरुद्ध पैलवान महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख यांची कुस्ती पाहायला मिळेल. त्याचबरोबर उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत दादा सूळ विरुद्ध अस्सल पैलवान असलम काजी यांची कुस्ती पाहायला मिळेल. पण पन्नास हजारचा पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण झाल्यानंतर, पण मित्रांनो अजून पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले नाहीत. माझी एक विनंती आहे, प्रत्येकाने आपली कुस्ती युट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांना प्लीज मी हात जोडून विनंती करतो, आपल्याला या महिन्याच्या आत पन्नास हजारचा टप्पा पूर्ण करायचा आहे. तुम्ही हा पूर्ण करताल अशी मला आशा आहे. त्याचबरोबर अजून खासबाग मैदानच्याही कुस्त्या आम्ही शोधतोय की मला विकासाच्या जाधव यांच्या बंधूंचाही फोन आला होता की विकासाच्या जाधव आणि असलम काजी यांची खूप कुस्ती गाजलेली आहे, ती आम्ही हुडकण्याचा प्रयत्न करतोय.
त्याचबरोबर इंदापूरच्या अधिवेशनातल्याही कुस्त्या आम्ही आता टाकायला चालू केलेलं आहे. वजनी गटातील कुस्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर एक जुनी कुस्ती सापडलेली आहे, पैलवान समाधान गोडके यांची इंदापूरला शहाजी आखाड्यात झालेली ती कुस्ती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला मिळेल. तर माझी सर्वच कुस्तीजकांना विनंती आहे, कुस्ती आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. नमस्कार. मॅट विवाहावरती दोन हजार पाच सालची ही कुस्ती ओपन गटातील आहे. पैलवान धनंजय गोडसे लाल कॉस्ट्युमचा पैलवान आणि ज्ञानेश्वर उर्फ माऊली मांगडे निळ्या कॉस्ट्युमचे पैलवान, हे दोन्ही पैलवान कुठे सरावला होते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
प्रवीण शेवाळे लाल कास्टूम, चंद्रहार पाटील निळा कास्टूम तयार राहा.
साईडला का साईडला साईडने साईडने मावले. शाबास, शाबास.
गाड्या गडा क्रमांक दोन वर चौऱ्याहत्तर किलोचे पैलवान चौथी फेरी पुढच्या कुस्तीसाठी तयार राहा. कृष्णा फिरंगी कोल्हापूर शहर लाल कास्टूम, संदीप बुचडे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
मागायला पडतंय, मागायला सरताय एवढं. कॉन्टॅक्ट मध्ये करा माऊली. ए, सचिन मागायला सांगितलं त्याला पॉईंट आता तुम्ही खेळा जरा. एवढं कळायचं पॉईंट आहे. शाबास शाबास, बरोबर बरोबर. चल चल, उठून बरोबर सोळा लागले साईड साईडला काय साईडला बरोबर पुढे साईड लावा ना किती. हे पॉईंट हा इथं शंभर करा मागताना पाठीमागे सरकू नका, पाठीमागे सरकू नका. पाठीमागे बरोबर बरोबर आहे. सावध हा शाबास. बस माऊली बरोबर आहे. टाईट राहा, टाईट राहा, लीड राहू नका, टाईट राहा, टाईट राहा. ए नको. टाईट का सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
गाड्या गडा क्रमांक दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले पैलवान संतोष चोळ लाल कास्टूम, संदीप बुचडे निळा कास्टूम. लाल.
तांबड्या लांगीचा पैलवान विठ्ठल नरुटे आणि विरुद्ध पैलवान सचिन खोत हा हिरव्या लांगीचा पैलवान. हे दोन्ही पैलवान कुठं सरावाला होते, कुठल्या तालमीत सराव केलेला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कुस्ती आवडली तर शेअर करा, लाईक करा.
दिलीप पवार पैलवान. प्रशांत बोंगाटे अमरावती जिल्हा पैलवान लालपट्टी बांधून तयार राहा. संदीप गरुड पुणे जिल्हा निळीपट्टी बांधून तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे.
बंद कर म्हणा.
मॅच क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बलकवडे नाशिक
नाशिकचे गोट्या पैलवान माईक जवळ या.
आबा ऑफिशियल आहे.
चालू कुस्तीनंतर प्रशांत गोंगाटे आणि संदीप गरुड पैलवान आपण तयार राहायचं आहे. संदीप गरुड निळी पट्टी बांधायचे, गोंगाटे आपण लाल पट्टी बांधून तयार राहा. संपलेल्या कुस्तीमध्ये
चौऱ्याहत्तर किलोची चौथी फेरी जीवन बिराजदार लातूर लाल कास्टूमध्ये, उत्तम आव्हान अहमदनगर निळ्या कास्टूमध्ये.
हा संदीप
आजिम शेख औरंगाबाद जिल्हा लाल कास्टूम, संतोष सोन सातारा निळा कास्टूम.